नमस्कार आम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपणास श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत या ग्रंथातील एक ते त्रेपन्न अध्याय पठन करून ऐकवण्याचा प्रयत्न करीत आहोत या धावपळीच्या आयुष्यात आपण कितीही प्रयत्न केले तरी आपणास हा किंवा यासारखे ग्रंथ पठण करणे शक्य होत नाही या पठणात संपूर्ण अध्याय सविस्तर पठण केले आहे जर आपणास आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर कृपया आमच्या या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि आपणास काही सुचवायचे असेल तर नक्की कमेंट करून आम्हास कळवा धन्यवाद श्री गुरु वे नम्हा अध्याय एकवीस श्री दंडीस्वामींचे कुक्कुटेश्वर येथे आगमन साधकांची स्थान शुद्धी भावशुद्धी आवश्यक मी महागुरूंच्या आज्ञेप्रमाणे गुरुचरण सोबत मांचाल ग्राम दर्शनासाठी निघालो ज्यात असताना मार्गामध्ये मला श्रीपाद प्रभूच्या लीला वारंवार आठवत होत्या अध्यात्माबद्दलचे अनेक विषय मी श्री गुरुचरणाकडून समजावून घेत होतो श्री गुरुचरणांना मी म्हणालो विश्वधानींचा अंश असलेली व्यक्ती माझ्या संस्थानात पुजारी म्हणून आली आहे असे श्रीपाद प्रभू म्हणाले ही व्यक्ती महाभाग्यवान आहे ती आहे तरी कोण ती कोणत्या वेळी येईल यावर श्री गुरुचरण मला म्हणाले अहो शंकर भट्टा अनेक शताब्दीनंतर त्यांच्या जन्मस्थानी महासंस्थान होणार आहे असे श्रीपाद प्रभू म्हणाले होते त्या महासंस्थानात कोणी एक महातपस्वी येणार असल्याचा प्रभूंचा संकल्प होता त्या महासंकल्पासाठी तरी तो महातपस्वी नक्की येथे येईल दीर्घकालाच्या ध्यानाने आराधनेने पवित्र मंत्रोच्चाराने आणि श्रद्धेने केलेल्या पूजा विधानाने येथील भूमी आणि वायुमंडळ अत्यंत शुद्ध झाले आहे विश्व अंतराळातील दशदिशेतील भावतरंग तेथे नेहमीसाठी प्रस्फुटित झाले आहेत पवित्र भाव असणारे भक्त तेथील पवित्र स्पंदनाचा स्वीकार करतात अपवित्र भक्तांना अपवित्र स्पंदनाचा अनुभव येतो एखाद्या ठिकाणी वायुमंडळातील भावतरंग प्रबळ शक्ती संपन्न होऊन काही प्रयत्नांकरिता सुद्धा महापुरुषांच्या मानसिक चैतन्याला स्पर्श करून अनेक विचित्र पद्धतीद्वारा त्या विशिष्ट स्थानास आकर्षित होतात यात आश्चर्य वाटण्यासारखे काही नाही त्यामुळे साधक स्थळशुद्धी होऊन तेथे राहू शकतात भावशुद्धी झालेल्या साधकास हे शक्य आहे अशा साधकांचीच आपण संगत केली पाहिजे द्रव्यशुद्धी आणि अन्नशुद्धी असलेल्या साधकाकडूनच आपणांना अथवा धन स्वीकारले पाहिजे वेदवेदांतील महापंडित म्हणविल्या जाणाऱ्या युक्तन्न ब्राह्मणांना सुद्धा श्रीपाद प्रभूच्या कृपाकटाक्षाचा लाभ होऊ शकत नाही परंतु तोच दोषरहित अल्पज्ञान असणाऱ्या भक्तास सहजपणे होतो मी पौंड देशात ओरिसा राज्यात जगन्नाथपुरी क्षेत्रात व्यापाराच्या निमित्ताने गेलो होतो तेथे मला श्री जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये श्रीपादप्रभूचे दर्शन झाले माझ्याबरोबर आलेल्या तीन चार भक्तांना प्रभूंनी त्यांच्या इष्टदेवतांच्या स्वरूपात दर्शन देऊन तत्काळ स्वतःच्या रूपात दर्शन दिले सर्व देवी देवतांच्या रूपात मीच आहे असा मौन बोध त्यांनी केला स्वामीचा गर्वभंग आम्ही जगन्नाथपुरीला गेलो त्याच दिवशी दंडीस्वामी आपल्या एकशे आठ शिष्यासह आले होते कोणी एखादा महात्मा दिसताच त्यांच्या चरणांवर मस्तक टेकवून नमस्कार करणे ही आमची रीतच होती आम्ही दंडीस्वामींच्या चरणावर आपले डोके ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य तत्काळ दंडीस्वामींची वाचा गेली त्यांना काही बोलता येईना आम्ही सर्वांनी श्री श्रीदंडीस्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपाद प्रभूचे चरणी नम्र प्रार्थना केली त्या प्रार्थीचे फलस्वरूप त्या स्वामींची गेलेली वाचा परत आली दंडी स्वामीचे शिष्य श्रीपाद प्रभूच्या शिष्यास पाहून कुतर्काने म्हणाले श्रीपाद हे क्षुद्र मांत्रिक आहेत त्यांचे क्षुद्र मांत्रिक आहेत त्यांच्या क्षुद्रविद्येने आमच्या दंडी स्वामींची वाचा जावी असे त्यांनी केले परंतु आमचे स्वामी समर्थ असल्याने त्याची वाचा पुन्हा आली आणि ते स्वस्थ झाले आमचे गुरु श्री दंडीस्वामी श्रीपादांचे खरे स्वरूप जनतेसमोर आणतील ते पीठिकापूरमला जाऊन श्रीपाद वल्लभांशी शास्त्रचर्चा करून त्यांना पराभूत करून विजयपत्र घेऊन येतील यात शंकाच नाही मधील प्रजाजनांनी श्रीदंडी स्वामीच्या स्वागतासाठी एका महान रथाचे आयोजन केले होते आम्ही ते एकूण निरुत्तर झालो जेव्हा भक्त श्रीपाद प्रभूंना अन्यभावाने शरण जातो तेव्हा ते आपल्या लीला विधानांनी भक्तांचे संकटातून रक्षण करतात आश्चर्याची गोष्ट अशी की समस्या निर्माण करणारे श्रीपाद प्रभू आणि त्यांचे निराकरण करणारे सुद्धा श्रीपादच अशा अनेक अंतर्मय लीला करून श्रीपाद प्रभू सर्व दत्तभक्तांना अनुभव करून देत काही दिवसांनी दंडीस्वामींनी पीठिकापुरम क्षेत्री प्रवेश केला माझ्या भाग्यामुळे मी शंकर भट्ट सुद्धा पीठिकापुरमला आलो होतो श्री बापणार्युलू श्री अप्पराजू आणि श्रीपाद प्रभूच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांची पीठिकापुरम गावात कमी नव्हती श्रीदंडी स्वामींनी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचे दर्शन घेतले स्वयंभू दत्तात्रेयांचे सुद्धा दर्शन घेऊन ते म्हणाले येथे असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयांचा महिमा अपरंपार आहे असे सांगून पुढे म्हणाले की त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूच्या गर्व दूर करण्यासाठी आहे त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्पशक्तीने कुंकुम विभूती सारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली एक, एक दोन मधील ब्राह्मणांनी वेदमंत्राच्या गजरात दंडी स्वामींचे स्वागत करून त्यांना कुक्कुटेश्वराच्या मंदिरात नेले गावात दंडी स्वामी आल्याची दवंडी पिटविली स्वतः दत्त अवतार असलेल्या श्रीपाद दंडी स्वामींची तपस्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार घातला श्री बापनाचार्युलूंनी स्वामीचे दर्शन घेऊन त्यांची शरणागती पत्करली श्री अप्पळराजू शर्मा यांनी श्री दंडी स्वामीचे दर्शन घेऊन परंपरेनुसार पूजा अर्चा होत असलेली एक काळ्या पाषाणाची मूर्ती त्यांना अर्पण केली वेंकटप्पा श्रेष्ठी यांच्या अध्यक्षतेखाली आर्यवैश्य समितीचे संमेलन झाले या संमेलनात एक ठराव सर्वमते पास झाला की कोणत्याही परिस्थितीत श्री दंडी स्वामींच्या अकृत्यांना श्रीपाद प्रभू अप्पयराजू शर्मा आणि बापनाचार्युलू सहकार्य देणार नाही नरसिंह वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या क्षत्रिय सभेत हाच प्रस्ताव अनुमोदित झाला श्रीपाद प्रभू आपल्या आजोळेच्या घरातील अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली विश्रांती घेत होते दिव्यकांतीच्या कळा पसराविणाया श्रीपाद प्रभूकडे पाहून श्रेष्ठींना गहिमवरून आले आणि त्यांच्या नेत्रातून काही अश्रुबिंदू ओघले बापनार युलू श्री अप्पराजू शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघे श्रीपादांच्या मुखारविंदाचे अवलोकन करीत त्यांच्या अगदी जवळ बसले श्रीकृष्णासारख्या दिसणाया श्रीपाद प्रभूंना भूक लागली होती त्यांची आजी राजम्बाने श्रीपाद प्रभूंना खाण्यासाठी एका चांदीच्या भांड्यात दही भात आणला श्रीपाद प्रभूंनी तो मोठ्या आवडीने खाल्ला तो भात खाल्यावर श्रीपाद आपल्या आजोबांना वेदघोष करा असे म्हणाले बापनार्युलुनी वेदघोष करण्यास सुरुवात केली त्यांच्याबरोबर श्री अप्पराजू शर्मा व स्वतः श्रीपाद प्रभूसुद्धा वेदघोष करीत होते नरसिंह वर्मा आणि श्रेष्ठी या दोघांनी सुद्धा अत्यंत आनंदाने सुश्राव्य स्वरात वेद पठनास प्रारंभ केला तेथील वातावरण या वेदघोषामुळे ऋषी आश्रमाप्रमाणे पवित्र झाले होते याच वेळी कुक्कुटेश्वराच्या देवळात एक आश्चर्य घडले स्वयंभू दत्तात्रेयाच्या तोंडाजवर दही भाताची शिते दिसू लागली पुजायाने ती दोन तीन वेळा पुसली तरी पुन्हा तेथे ती येत होती अशा प्रकारे ही श्रीपाद प्रभूची अद्भुत लीला होती दंडीस्वामी आपल्या शिष्यांबरोबर वेदघोष करीत पीठिकापूरमहून बाहेर जाण्यास निघाले ते सर्वजण एकामागून एक पाऊले टाकीत चालले होते त्यांना तेथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती ते कितीतरी वेळ चालत होते परंतु ज्या ठिकाणाहून निघाले तेथेच होते याप्रमाणे या विचित्र क्रियेत बराच वेळ गेला सर्वांना हे पाहून मोठे आश्चर्य वाटले तेवढ्यात दंडीस्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे दोन तुकडे झाले स्वामींना मात्र आपल्या शरीराचेच दोन तुकडे झाल्यासारखे वाटले मधील ब्राह्मणांना ही घटना भयप्रत वाटली श्रीदंडीस्वामींना आतापर्यंतच्या अनुभवावरून कळून चुकले होते की श्रीपाद श्रीवल्लभ हापणापेक्षा कित्येकपट अधिक शक्ती संपन्न आहे त्यांचा विरोध केल्यास अनर्थ घडून येईल अशी त्यांची खात्री पटली अशा परिस्थितीत आपल्या गावी कसे जावे याची त्यांना चिंता लागून राहिली मोहनाश म्हणजेच मोक्ष पीठिकापूर्ममध्ये अब्बन्ना नामवाचा एक गृहस्थ राहत होता तो सर्प पकडून त्यांचा खेळ करून आपली उपजीविका चालवीत असे तो एकदा बापनाचार्युलनच्या घरी आला श्रीपादांनी त्यावेळी वेदघोष थोडा वेळ थांबविण्यास सांगितले अब्बनाला पोटभर जेवण दिले नंतर त्यास बोलावून म्हणाले येथून एक भांडे पाणी घेऊन श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जा दत्तप्रभूचा एक अवतार त्यांच्या कर्चरणद्वयांबरोबर संचार करीत असताना अकारण ज्यांनी त्यांची निंदा केली असे महापापी लोक कुक्कुटेश्वर मंदिरात आहे त्यांना मृत्यूनंतर पिशाच योनी प्राप्त होईल असे चित्रगुप्ताने भाकीत करून ठेवले आहे मी चित्रगुप्ताबरोबर संवाद करून त्यांच्या पापांचा परिहार कसा करावा याचा उपाय शोधून काढला आहे भूमातेने सुद्धा तसा आग्रह केला आहे तू तेथे जाऊन भूमातेस शांत राहण्याचा माझा निरोप सांग श्रीपादांच्या दर्शनास उत्सुक असणाऱ्या भक्तांना तुझी संमती घ्यावी लागेल त्यांच्यावर तू या जलाने प्रोक्षण कर माझ्या पूर्व आदेशाप्रमाणे तू मादिगा सुब्बयाच्या घरी जाऊन दही भाताचा महाप्रसाद सर्वांना दे अभ्यास सुब्बया वगैरे तिकडेच गेले आहेत ते सर्वांना बापनाचार्युलूच्या घरी घेऊन येतील श्रीपाद प्रभू उग्र स्वरूपात पुढे म्हणाले आहो दंडीस्वामी एक महान तपस्वी असून किती गर्व केलात तुम्ही ज्यांची दत्तस्वरूपात आराधना करता ते श्रीपाद श्रीवल्लभरूप घेऊन भक्तांसाठी अवतरित झाले त्यांना ओळखणारे तुम्ही महामूर्ख आहात तुमचे शिष्यगण सुद्धा तुमच्याप्रमाणेच मूर्ख आहे पिठापुरमचे तुमचे नवीन शिष्य अज्ञानी आहे तुम्ही आम्हाला काय करू शकता समस्त सृष्टीचे शासन करणाऱ्या एकमेव सत्तेसमक्ष तुमचे अस्तित्वचते काय तुमचे सामर्थ्य ते किती दैवदूषणासारखे महापाप केल्यामुळे तुम्हाला अनेक शत वर्षे पिशाच योनित रहावे लागणार असा चित्रगुप्ताने निर्णय घेतला आहे अव्याज करुणेने मी तो निर्णय रद्द करीत आहे मानव जन्म मिळाल्यावर तुम्ही सर्वजण नीच जातीत आपले आयुष्य घालविणार आहात असा आदेश दिला आहे तुमच्या पापांचा परिहार मी अत्यंत थोड्या शिक्षेतून करीत आहे श्रीपाद श्रीवल्लभस्वरूप महाअग्निस्मान आहे अग्निशी खेळल्यास महाप्रमाद संभवेल माझ्या मायेस किंवा मलाच अभिन्न स्वरूपात जाणले असताना मोक्ष म्हणजे काय असा विचार तुम्ही करता खरे तर मोहाचा क्षय म्हणजेच मोक्ष आहे कोणताही जीव जो सच्चिदानंद स्वरूपाचा आनंद अनुभवतो त्याची योग्यता पाहून मीच अनुग्रहित करतो दिव्यानंद परवश्य अशा माझ्या पूर्वस्वरूपी अतित सुखस्वरूपात राहण्याची इच्छा करणाऱ्या जीवास्मी तत्काळ ती स्थिती प्राप्त करून देतो माझ्या दृष्टीने निर्गुण निराकार सगुण साकार मोक्ष आणि बंधन असा भेदच नाही प्रत्येक क्षणी असंख्य अशा नूतन लोकांची सृष्टी स्थिती आणि लय यात मी व्यस्त असतो जीवांच्या उन्नत स्थिती किंवा उन्नत आनंद भूमिकेसाठी काही परिमिती किंवा सीमा नाही मरणानंतर माझ्या स्वरूपात लीन हो इच्छिणा या साधकांनी माझ्या ठिकाणी अवश्य यावे त्यांनी किती शतवर्षे त्या स्थितीत रहावे कोणत्या लोकांत त्यांनी पुन्हा जन्म घ्यावा हे सर्व मी माझ्या संकल्पाप्रमाणे ठरविण संपूर्ण विश्वाचा नाटक सूत्रधार असलेला मी सध्या साकार रूपात तुमच्या समक्ष आहे तुम्ही मला सध्या साकार रूपात पाहत आहात हा।, हा आकार नसलेल्या निर्गुण निराकार अवस्थेत असताना सुद्धा मी सर्वदा तुमच्याकडे पाहत राही हे सांगण्यासाठी मी साकार रूप घेतले आहे त्या महाउन्नत स्थितीतून मी तुमच्यासाठी खाली उतरून आलो आहे महायोग्याच्या योगशक्ती योग लोककल्याणार्थ लोकरक्षणार्थ उपयोगात आणायच्या असतात लोक म्हणजे केवळ हा भूलोक नाही आपल्यापेक्षा कमी म्हणजे नीच अवस्थेत असलेल्या निहसहाय स्थितीत असलेल्या जीवांना सहाय्य करणे मदत करणे हा मानवी धर्म आहे मी धर्ममार्ग कर्ममार्ग योगमार्ग भक्तिमार्ग आणि ज्ञानमार्ग यांचा बोध करण्यासाठी अवतरित झालो मी सर्व धर्माचे मूळ असलेले एक सर्व सर्वधर्माचे मूळ असलेला एक धर्म आणि सर्व कारणांचा कारण असलेले एक कारण आहे माझ्या संकल्पाशिवाय या सृष्टीत काहीच घडत नाही मी नसलेले या सृष्टीत काहीच नाही मी आहे म्हणूनच तू आहेस ही सृष्टी आहे यापेक्षा वेगळे सत्य मी तुला काय समजावून सांगू तू हिमालय पर्वतावर जाऊन निहसंग होऊन तपाचरण कर तुला शिष्य संघटनेची गरज नाही तू मोक्ष मिळविलास किंवा उद्धरून गेलास तरी या सृष्टीचे किंवा माझे असे काहीच नुकसान होणार नाही सृष्टीतील सारे व्यवहार व्यवस्थितपणे यथाविधी पार पडतील हे समजून घेणे तुझ्या दृष्टीने आवश्यक आहे तुझ्यासोबत तू पिठापुरमचे शिष्य घेऊन जाशील तर ते उंटाच्या लग्नाला गाढवाचे संगीत असे होईल उंटाच्या सौंदर्याची स्तुती गाढवाने करावी आणि गाढवाच्या गायन माधुर्याची प्रशंसा उंटाने करावी असे होई परस्परांनी एकमेकांच्या प्रशंसेचे पूल बांधले तरी यथार्थ स्थिती काही बदलत नाही आणि ती निराळीच असते अरुंधती वशिष्ठ संबंध त्यावर मी म्हणालो अहो गुरुचरण अरुंधती मातेचा जन्म चांडाळ वंशात झाला असे मी ऐकले आहे तिचा विवाह वशिष्ठ ऋषीबरोबर कसा झाला यावर गुरुचरण म्हणाले पूर्वी वशिष्ठांनी हजार वर्षे तपाचरण केले होते त्यावेळी अक्षमाला नामवाच्या एक चांडाळ कुळातील कन्येने त्यांची उत्तम रीतीने सेवा केली तिच्या सेवेस प्रसन्न होऊन ऋषींनी तिला वर मागण्यास सांगितले त्यावर त्या कन्येने म्हटले वशिष्ठमुनी माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे तेव्हा वशिष्ठमुनी म्हणाले अक्षमाला तू एक चांडाळकन्या आहेस मी एक सच्छील ब्राह्मण आहे मी तुझा पत्नी म्हणून कसा स्वीकार करू शकेन या वक्तव्यावर अक्षमाला म्हणाली अगोदर वर मागण्यास आपणच मला प्रेरित केले आणि आता इच्छित वर मागितल्यावर आपल्या वचनापासून मागे का फिरता वादोषाच्या भीतीने वशिष्ठमुनी म्हणाले तुझा देह माझ्या इच्छेनुसार करण्यास तुझी संमती आहे काय त्यावर अक्षमालेने होकार दिला वशिष्ठमुनींनी तिला भस्म केले आणि पुन्हा जिवंत केले असे त्यांनी वेळा केले सातव्या जन्मी तिचे चांडाळ वशांतील सारे दोष नष्ट होऊन ती अत्यंत पवित्र स्त्री झाली त्यावेळी वशिष्ठमुनींनी बरोबर विवाह केला मुनींनी केलेल्या शुद्धीकरणाच्या कर्मास तिने विरोध केला नसल्याने तिचे नाम अरुंधती असे पडले आणि त्याच नामवाने ती प्रसिद्धी पावली ही हकीकत वशिष्ठ गोत्रातील श्री नरसिंह वर्मा यांना श्रीप्रभूंनी सांगितली होती शूद्र जातीत जन्म झाला असला तरी ब्राह्मणाची कर्मे करणारा सातव्या जन्मी उपनयन झाल्यानंतर ब्राह्मण पदाला प्राप्त होऊन ब्राह्मण कुलात स्वीकारला जातो त्या काळी समाजातील चातुर्वर्णाची विभागणी त्यांच्या कर्मानुसार होत असे ही समाजाच्या दृष्टीने हितकर योजना होती परंतु काही कालानंतरही विभागणी कर्मावर आधारित जन्मावर आधारित झाली पूर्वीच्या काळी ब्राह्मण कुळात जन्मलेला ब्राह्मणांची कर्मेन करिता वाणिज्य करीत असेल तर तो वैशाच्या वर्णास योग्य होई तसेच एखादा क्षत्रिय अत्यंत सात्विक वृत्तीचा असून त्याला ब्राह्मणांच्या कर्मामध्ये अधिक रस वाटत असल्यास तो ब्राह्मण पदाला योग्य होऊ शकतसे श्रीदत्त प्रभूवर विश्वास ते उन्नत योग्यते प्रमाणे शिष्यत्व दक्त को ही कुलात जन्मले असले, ही असले तरी सुखी जीवनाला आवश्यक आयु आरोग्य ऐश्वर्य श्री दत्तगुरु आपना दन्मजन्मांतरी की कर्मबंधने तोड़न उन्नत स्थितीतने ही श्रीपाद प्रभू की सहजलीला होती दत्त भक्तांना स्वामींचे अभय वरदान आम्ही श्रीपाद प्रभूचा महिमा विशेष रूपाने समजावून घेण्यासाठी मंचाला या ग्रामी येऊन पोहोचलो मंचाल ग्रामदेवतेने आम्हास दर्शन देऊन धन्य केले तिने आपल्या दिव्यहस्तांनी आम्हास प्रसाद दिला ती ग्रामदेवता म्हणाली पूर्वीच्या काळी प्रल्हादास गुरुबोग केलेले श्री दत्ताचेच भूलोकात श्रीपाद श्रीवल्लभांच्या रूपात अवतरित झाले आहेत श्रीपाद प्रभूचा संकल्प अनाकलनीय असतो येणाऱ्या शताब्दींमध्ये प्रल्हादाचे सार्वभौम गुरु अवतरता हा प्रदेश मंत्रालय या नावाने प्रसिद्धी पावेल असे श्रीपाद प्रभूंनी स्वतः मला सांगितले होते तुमचे सारे शुभमंगल होवो असे बोलता बोलताच ती आपल्या पूर्व रूपात आली आम्ही तेथून निघण्याच्या वेळी कृष्णदास नामवाचा एक व्यापारी तेथे आला मंचाल ग्रामदेवतेने त्याला सुद्धा प्रसाद दिला आणि फुलाची एक माळ दिली आम्ही तिघे गुरुचरण कृष्णदास आणि शंकरभट्ट कुरुगड्डीस जाण्यास निघालो सर्व दत्त भक्तांचे कुळ एकच असते त्यांना दत्ताचा प्रसाद कोणत्याही कुलातील भक्ताने दिला तरी त्याचा ते मोठ्या प्रेमाने स्वीकार करतात बरोबर प्रवासात कृष्णदास आल्यामुळे नवा उत्साह आला होता बोलता बोलता एका प्रसंगानुसार कृष्णदास म्हणाले यज्ञादी कर्मासाठी दिली जाणारी दक्षिणा सोळा एकशे सोळा आणि एक हजार सोळा अशी असावी ही संख्या श्रीपाद प्रभूंनी सांगितलेल्या दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव या संख्येप्रमाणेच आहे परमात्म्यापासून ज्याप्रमाणे जगताची निर्मिती होते त्याचप्रमाणे पित्यापासून पुत्रांची निर्मिती होते नवरदेव विवाहाच्या वेळी होमाच्या अग्निदेवतेस प्रार्थना करीत असे की हे अग्निदेव मला या वधूपासून दहा पुत्रांची प्राप्ती व्हावी दहा कन्यापुत्रांची प्राप्ती झाल्यानंतर त्याने पत्नीस मातेच्या स्वरूपात पहावे असे शास्त्रवचन आहे कृष्णदास पुढे म्हणाले पूर्ण या शब्दाचा अर्थ निर्गुण असा आहे म्हणून तो रुद्ररूप समजला जातो या समस्त विश्वाचा लय झाल्यावर उरणारे ते शून्यच असते त्या महाशून्यातच सर्वांचा लय होतो विष्णुस्वरूप म्हणजे अनंत अनंतधर्मतत्व सृष्टीच्या स्थिती स्वभावासाठी अनंत तत्व आवश्यक आहे श्रीपाद प्रभूचे सोळा कलापूर्णत्व गुरुचरण म्हणाले तरे शंकर भट्टा कोणत्याही वस्तूचे असंख्य तुकडे केले असता एक एक तुकडा म्हणजे शून्यासारखाच असतो असे असंख्य शून्य एकत्र झाले असता त्याला मर्यादित आकार येतो या कारणाने शिव आनी केशव अभिन्न है पंचभूतात्मक असलेली सृष्टि ही स्वरूप आहे। दक्ष यज्ञा विध्वंस करनाया वीरभद्रास श्री विष्णु मूल प्रकृति आणि ईश्वर निमित्ताने पार्वती माता राक्षसांशी युद्ध दुर्गा दुर्गामाता आणि कोपावस्थेतील कालिका माता ही सारी माझीच रूपे आहे श्रीपाद प्रभुना शोर्ष कला संपन्न म्हणण्याचा उद्देश हाच आहे सोळा वर्षाचे वय असतानाच श्रीपाद प्रभू पीठिकापूर सोडून गेले ते स्वयंब्रह्मा विष्णू आणि रुद्रस्वरूप असल्यामुळे त्यांना सोळा कला परिपूर्ण असे मानले जाते सावित्रीकाठक यज्ञाचे फलित म्हणजेच श्रीपाद प्रभूचा अवतार सकलजनांच्या बुद्धिमत्तेस प्रेरित करणारी आणि सर्वातील मंडलाच्या मध्यभागी असलेले दिव्यतेज म्हणजेच गायत्री माता तिच् चौवीस आहे, नु नौ ही संख्या ब्रह्मा स्वरूप प्रतीक आहे, आठ आठ हे महास्वरूपाचे द्योतक आहे। त्रेतायुगातील भारद्वाज मुनिनी पीठिकापुरम क्षेत्री सावित्री यज्ञा की योजना के लिए होती मुनिनी के भाकिता नुसार आज पीठिकापुरम मधे श्रीपाद श्रीवल्लभां अवतार ते शक्तीस्वरूप असून अर्धनारी नटेश्वर आहे ते त्यांच्या स्वरूपाने साधकांची बुद्धी आणि प्रवृत्ती वाढवून धर्ममार्गाने जीवन व्यतीत करण्यास प्रेरित करतात हे त्यांच्या या महाअवताराचे वैशिष्ट्य आहे त्यांच्या बोधपर वाक्यांचे आणि लिलेचे व्याकरण अनाकलनीय आहे या नवीन व्याकरणाचे ते स्वतःच करता असल्याने ते केवळ त्यांनाच समजते मला शंकर भट्टास कृष्णदासांकडून अनेक विषयांची माहिती मिळाली यात अनेक नवीन गोष्टींचे ज्ञान झाले पांडित्य अहंकारी असलेल्या साधकांना श्रीपाद प्रभूच्या कृपाक्ताक्षाचा लाभ होत नसे कृष्णदास म्हणाले श्रीपाद प्रभू हे पिपिलिकापासून ते ब्रह्मापर्यंत सर्वत्र व्याप्त आहे एकदा नरसिंह वर्माच्या शेतात श्रीपाद श्रीवल्लभहाणी वर्मा विश्रांती घेत होते तेवढ्यात तेथे दोन नाग आले श्रीपाद प्रभूंनी मोठ्या कौशल्याने मारून दूर फेकले नरसिंह वर्माना गाढ निद्रा लागली होती त्यांच्या जवळच अत्यंत मोठ्या आकाराच्या लाल मुंग्या आल्या तितक्या मोठ्या मुंग्या पूर्वी कधीच पाहिल्या नव्हत्या त्या चावून वर्माची झोप मोर होऊ नये म्हणून श्रीपाद प्रभूनी त्या सर्व मुग्यांना मारले मेलेल्या मुंग्यांचा एक लहानसा ढीग समोर होता थोड्याच वेळात नरसिंह वर्माना जाग आली त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना दया आली त्यावेळी श्रीपाद प्रभू स्मित हास्य करून म्हणाले राजाला त्याच्या सेवकांचे रक्षण करावेच लागते हा प्रकृतीचा नियम आहे या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगर आहे तेवढ्यात एक पांढ्या रंगाची आकाराने इतर मुंग्यापेक्षा मोठी व कांतिमान मुंगी तेथे आली ती त्या मुंग्यांची राणी मुंगी होती तिने मेलेल्या मुंग्याभोवती एक प्रदक्षिणा घातली आणि आश्चर्य असे की साया मेलेल्या मुंग्या पुन्हा जिवंत झाल्या आणि निघून गेल्या श्रीपाद प्रभू मंदहास्य करून म्हणाले या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्याने तिने सर्व मुंग्यांचे रक्षण केले अशा प्रकारच्या अनेक विस्मयकारक गोष्टी या सृष्टीत आहेत ते वर्मास पुढे म्हणाले तुमची इच्छा असले तर प्रतिक्षणी मी तुला अनेक लीला दाखवू शकेन तितक्यात नरसिंह वर्माचे लक्ष मरून पडलेल्या दोन नागांकडे गेले त्यांना पाहून ते चकित झाले ही सुद्धा श्रीपाद प्रभूचीच लीला असल्याचे त्यांनी जाणले श्रीपाद प्रभूंनी एका नागास कुरवाळले आणि दुसऱ्याला आपला दिव्य पाय लावला ते दोन्ही नाग जिवंत होऊन श्रीपाद प्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले ते नाग कशासाठी आले श्रीपाद प्रभूंनी त्यांना असे का केले याबद्दल त्यांना विचारले तेव्हा ते म्हणाले राहग्रहाचे बळ नसल्यामुळे जीवांना अनेक संकटांना तोड द्यावे लागते आणि त्यांना बंधनात असल्याचा अनुभव येतो यालाच काही लोक कालसर्प योग म्हणतात राहू हा सर्व देवतांची आदिदेवता आहे या प्रकारे संकटां निर्मूलन कसे करावे नाही ना परंतु नहीं त्या सर्वांचे दोष दूर करून सुख कर मिळेल अशी योजना करतो आम्ही कुरुगड्डी क्षेमपूर्वक येऊन पोहोचलो श्रीपाद प्रभूचे मंगल दर्शन घेतले त्यांनी आमहास हस्तमुखाने आशीर्वाद दिले श्रीपाद श्रीवल्लभां जय असो